आपल्याकडे घरी सगळ्यांचा हा कॉमन अनुभव आहे. घरात कोणीतरी लहान मूल असतं आणि मग त्याच्या खाण्यात काहीतरी होतं किंवा ऋतू सीझन बदलतात आणि मग त्यानंतर आयदर उलटी जुलाब होतात किंवा सर्दी शिंका खोकला होतं, पोट बिघडतं खूप किंवा ताप तरी येतो. मग आपला ठरलेला भाग असतो, आपण त्याच्या जवळ लहान मुलांच्या डॉक्टरांकडे जातो, ते त्याला ठराविक त्या संबंधित तक्रारींचा एक अँटीबायोटिकचा डोस किंवा कोर्स देतात. मग ते ते मूल घेतं आणि त्याला तात्पुरतं बरं वाटतं आणि मग त्यानंतर परत त्याला तोच त्रास वारंवार होतो. सर्दीच पुन्हा होते किंवा पोटसारखं बिघडत असतं, त्याने त्याची इम्युनिटी कमी होते किंवा पोट डिस्टर्ब होतं आणि आपण एक प्रकारच्या दुष्टचक्रामध्ये अडकतो. तर चला आपल्या भावी पिढीला या दुष्टचक्रातनं बाहेर काढूया, कारण आपली मुलंच आपल्या राष्ट्राची संपत्ती आहे. जर आरोग्यवान पिढी असेल तर नक्की राष्ट्रसुद्धा आरोग्यवान आणि सुदृढच असणार आहे. ज्याला आपण म्हणतो बालसंस्कार. मुळात लहान मुलांमध्ये बालसंस्कार हे सोळा वर्षापर्यंत करायचे असतात. त्यामध्ये अनेक बालसंस्कारांमध्ये सगळ्यात महत्त्वाचे काही संस्कार आहेत, त्याच्यामध्ये एक आहे सुवर्णप्राशन संस्कार. सुवर्णप्राशन संस्कारात असं आहे की पुष्य नक्षत्र ज्या दिवशी असतं त्या दिवशी सुवर्णभस्म किंवा सुवर्णयुक्त औषधांचे ड्रॉप हे मुलांना द्यायला हवेत. ते तुपाच्या, गाईच्या तुपाच्या बेसमध्ये असतात आणि ते फक्त एकाच दिवशी द्यायचे असे अजिबात नाही, तर सात महिने सलग पुष्य नक्षत्र सुरू झालं की पुढल्या पुष्य नक्षत्रापर्यंत द्यावे आणि त्यानंतर पुढल्या पुष्य नक्षत्राला पुन्हा वेगळे फ्रेश बनवून द्यावेत. हा एक भाग सुवर्णप्राशन संस्कारांचा आपण मुलांमध्ये करतो. तसंच मुलांमध्ये असणाऱ्या डिटॉक्स आणि ग्रोथ थेरपीज. एखाद्या मुलाचं, बालकाचं, आपल्या घरातल्या छोट्या बाळाचं जर आपल्याला प्रकृतीचं निदान आपण केलं तर त्याचा फायदा असा होतो की त्या बालकाला कोणता आहार द्यायचा आहे आणि कोणता आहार टाळायचा हे सुद्धा नक्की ठरवता येतं. म्हणजे मग टाळायचा आहार आपण बंद केला आणि द्यायचा आहार देत गेलो तर त्याची प्रकृती सुधारते, त्याचं व्याधिक्षमत्व सुधारतं, वारंवार ते बाळ आजारी आजाराला बळी पडणं पडणंसुद्धा सुधारतं बरं का. आणि यासोबत जर आपण पुष्य नक्षत्राला सुवर्णप्राशनचा सलग सहा सात महिने फॉलोअप जर या बालकांचा राहिला तर मग प्रकृतीनुसार त्यांचं उंची, वजन, अग्नी, पचन करण्याची क्षमता ही व्यवस्थित आहे ना हे आपल्याला ठरवता येतं. ते जर नसेल तर त्यासाठी सुद्धा खूप प्रयत्न करता येतात. मुलांना आवडतील या पद्धतीच्या मुलांच्या आपण वेगवेगळ्या थेरपीज डेव्हलप केल्या आहेत. एक थेरपी करायला आठवड्यातनं जरी तुम्ही एकदा आलात आणि तीस ते चाळीस मिनिटांचा वेळ आपल्या बालकासाठी दिला, त्याच्या आरोग्यासाठी वेळ दिला, तर तीस ते चाळीस मिनिटात ही थेरपी होते जी आपल्याला घरी करता येत नाही, पण ही केली की त्याने मुलांचं उत्तम उंची वाढते, त्यांची उत्तम स्मरणशक्ती, बुद्धी, एकाग्रता वाढते, मुलांची चंचलता कमी होते, जंत असतील तर त्याचं प्रमाण कमी होतं, मुलांचा अग्नी उत्तम वाढतो.
त्यासोबत काही मुलं भूक लागत नाही त्यामुळे चिडचिड करतात, तर त्यांचा आहार वाढतो, चिडचिड कमी होते आणि वजनही सुधारतं. आणि उलटीसुद्धा कॅटेगरी आहे बरं का हल्ली मुलांची, स्थूल कॅटेगरीतली मुलं, अतिस्थूलत्व असणारी मुलं, जास्ती चुकीचा आहार यामुळे वाढणारी स्थूलतासुद्धा या थेरपीजने कमी होते. फक्त त्यासाठी किमान आठ दिवसातनं एकदा तीस ते चाळीस मिनटं तुम्ही जर आमच्याकडे आलात आणि या थेरपी ज्या चौदा आहेत फक्त, सात डिटॉक्स आणि सात ग्रोथ थेरपी या केल्या तर मुलांची या दुष्टचक्रातनं सुटका होते. आणि यासोबत मुलांना चवीला आवडेल, तुम्हाला द्यायला सोपं असेल अशी काही गुणकारी आयुर्वेदिक औषधं आहेत, जसं आम्ही गेले तीस वर्ष वापरतो. आयुर्वेद मित्र संजीवनी कल्प आहे किंवा आयुर् आयुर्मित्र नावाचा चॉकलेट फ्लेवरचा कल्प आहे, तो दुधातनं किंवा नुसता जरी एकदा मुलांनी घेतला तर, तर त्यांची रोगप्रतिकार क्षमता उत्तम वाढते, व्याधिक्षमत्व वाढतं, अग्नी वाढतो, यामुळे त्यांचं पूर्ण जीवनमान बदलतं. ते झाल्याने वारंवार आजाराला बळी पडणं हे बंद होतं, त्यासंबंधित औषधांचे दुष्परिणाम टाळता येतात आणि शिवाय त्यांचा उंची, बुद्धिस्मृती, एकाग्रता, उत्तम वजन, उत्तम पचन, उत्तम गाढ झोप, प्रमाणात शारीरिक पुरेशी विश्रांती, प्रमाणात एखाद दुसरा प्रकृतीला साजेसा व्यायाम किंवा खेळ, एखादी कला हे सुद्धा जीवनशैलीमध्ये ॲड होतं आणि यातनंच उत्तम संस्कारक्षम बालक किंवा कुटुंबातला सदस्य तयार होतो की जी आपल्या राष्ट्राची भावी पिढी आहे. तर तुम्ही नक्की हे करा. याविषयी शंका असेल तर आम्हाला संपर्क साधा आणि हे केल्यावर मात्र नक्की मी तुम्हाला खात्री देतो की या दुष्टचक्रात तुम्हाला वारंवार अड अडकण्याची आवश्यकता नाही आणि सहज तुम्ही त्यातनं बाहेर पडाल. धन्यवाद.